गणेश माने चरेगावकरांचा स्वामी पंचेचाळीस अकरा आणि त्याच्याबरोबर पळाला स्वर्गीय रणजित सर निंबाळकर फलटण आणि समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा यांचा साई. साई आणि स्वामी सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र केली बाळू ड्रायव्हर शहापूरकरांनी.
दुसरी गाडी उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरली. तास क्रमांक एक वर धावली गाडी पैलवान विराज नाना साहेब पिसे पठारवाडी शिरवा.
या गाडीचा आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. तास क्रमांक एक वरनं गाडी पळाली पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी आणि विजय कबुले शिरवळ यांचा गजा फोर बाय फोर आणि त्याच्याबरोबर पाहिला कुमारी वैष्णवी मोहन मदने एम एम ग्रुप पेटकरांचा राजा. राजा आणि गजा आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी. सुंदर गाडी पळवली दादा ड्रायव्हर ढवळकरांनी.
हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान माळशिरस आणि या मैदानातील सात नंबरचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी गारवा डाबा गाडी मयूर राऊत अमरावती या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय मनोहर शेठ खानावकर कळंबोली आणि गारवा डावा गार्डीकरांचा निशाण आणि त्याच्याबरोबर पाला गणेश माने शिरसवडीकरांचा लक्षात चाळीस चाळीस. सुंदर अशी गाडी निशाण आणि लक्षाची फायनल साठी पात्र झाली सात क्रमांकासाठी. ती गाडी पात्र केली भवन ड्रायव्हर येणावीकरांनी.
हिंद केसरी हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान आणि या मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न विंग श्री स्वामी सूरज पाटील विंग या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. निसर्ग गार्डन कात्रज पुणे सुभाष तात्या मांगडे मांगडेवाडी कात्रजकरांचा सप्त हिंद केसरी सुंदर पळाला आणि त्याच्याबरोबर सार्थक विजय पाटील मुल्ला घोरपडे आगाशिवनगर गंगाराम सेठ भोपर आणि कारगिल ग्रुप हेदुटणे सूरज पाटील विंगकरांचा सुंदर सुंदर सुंदरची सुंदर गाडी पळवली अमर ड्रायव्हरनी. ती आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान मौजे माळशिरस आणि या मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी नासाई प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव वडकी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव स्वामी साई सचिन शेठ घरात ओवले आणि अर्णव शेठ साळुंखे यांचा नवम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्याबरोबर पळाला कुमारी सई विवेकबाब मोडक वडकी पुणेकरांचा बैजा. बैजा आणि बकासूर आजच्या या हिंद केसरी बैलपोळा मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी केले बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांनी.
हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान मौजे माळशिरस आणि या मैदानातील चार नंबरचा मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वर धावली गाडी पैलवान सचिन सेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्या बैलाची ख्याती अखंड महाराष्ट्रभर आहे अशा पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि तनिष्का बाळासाहेब गायकर गोळवली यांचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि त्याच्याबरोबर पाहिला सिद्धिविनायक ग्रुप सरपंच जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची यांचा बावीस अकरा पिस्टन पिस्टन आणि रायफल आजच्या मैदानातील जुना बैलपोळा मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी केले सनी ड्रायव्हर उरुळीकरांनी.
हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान माळशिरस आणि या मैदानातील तीन नंबरचा मानकरी आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक चार वर धावली गाडी कुमारी आयशा आमिर पटेल फौजी वाघेरी रोशन ज्वेलर्स वाघेरी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली साहिल प्रतिष्ठान द्वारली हेमंत शेठ फुलोरे बंडानाना वाडे आणि सोमनाथ जगदाळे पेडगाव यांचा पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी हरण्या आणि त्याच्याबरोबर पाहिला जय गिरोबा प्रसन्न एस के ग्रुप चिखले किरण शेठ पाटील विनोद शेठ गडकरी आणि तग्या ग्रुप फुलेवाडीकरांचा तेजा. तेजा आणि हरण्या आजच्या मैदानातील जुना बैलपोळा मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी केले बाळू ड्रायव्हर मांडवेकरांनी.
हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान माळशिरस आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न घोट दर्जाई या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सरपंच केरबा शेठ मोडक स्वराज संदीप शेठ मोडक वडकी आणि लक्ष्मण पाटील चाळीसगावकरांचा कॉकटेल आणि त्याच्याबरोबर पाहिला स्वामी साई वैभव पाटील सर्वेश पाटील आणि आनंद तारेकर मानगर पारगाव आटे ड्रायव्हर तामखाडा आणि सोनगावकरांचं वादळ पाहिलं. वादळ आणि कॉकटेल आजच्या या मैदानातील जुना बैलपोळा मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी केले अखिल ड्रायव्हर तामखडाकरांनी.
आणि आजच्या या मैदानातील हिंद केसरीचा मानकरी ज्या बैलानं सलग चार मैदाना एक नंबरचा मान पटकावला आणि सलग पाचवं मैदान आणि या पाचव्या मैदानात हिंद केसरीचा मानकरी ठरला. तास क्रमांक पाच वरती धावली गाडी एम जे ज्वेलर्स म्हैसूर बाबू शेठ माने बाळू शेठ माने घरणिकी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली, रोख रुपये एक लाख चांदीची गदा आणि हिंद केसरी किताबाचा मान पटकवला. बाबू शेठ माने घरणिकी, बाळासाहेब माने घरणिकी आणि एम जे ज्वेलर्स म्हैसूर यांचा राजा पाहिला आणि त्याच्याबरोबर ज्या बैलगाडी मालकाची तिसरी पिढी या बैलगाडी क्षेत्रात कार्यरत आहे असा संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकरांचा तेजाभाई पाहिला. तेजाभाई आणि राजा आजच्या मैदानातील हिंद केसरी किताबाचे मानकरी केले. रेठरेकरांची रणवशी म्हणून ज्या ड्रायव्हरची ख्याती आहे असा अच्युत ड्रायव्हर रेठरेकर.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि उपस्थित सर्व चाहत्यांचं या ठिकाणी या मैदानाचे आयोजक, संयोजक यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. चला, बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. फायनलचे पात्र बैलगाडी मालक आपण बक्षीस स्वीकारण्यासाठी ताबडतोब स्टेजकडे यायचं आहे.
आणि पैसे जाग्यावरती मापून घ्या, कारण मैदान हे पैसा कमवायसाठी नाही, नावासाठी मैदान आहे. जाग्यावरती इथंच पैसे मापून घ्यायचे.
मंडळी, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील.
हा टू व्हीलरची एक चावी सापडली बघा.
धन्यवाद.
कुठली का असताना गाडी कोणाची पडली असेल त्याने या.